नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थी मित्रांना प्रॉब्लेम येत आहे की पेमेंट केल्यानंतर सुद्धा पे नावचं ऑप्शन येत आहे. अकाउंटमधून पैसे कटले, पेमेंट सक्सेसफुल झाले, 2 ते 3 तास झाले तरीसुद्धा या ठिकाणी काहीही ऑप्शन येत नाही आहे. परत परत आपण कधीही ओपन करून बघितलं तरी पे नावचंच ऑप्शन आहे, त्यामध्ये अपडेट होत नाही आहे. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम 2 मिनिटात कसं सॉल्व्ह करता येईल यासाठीच आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर हा प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्ही जर पेमेंट करणार असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा पेमेंट व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आपल्या एका विद्यार्थी मित्राने आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज केला होता की सर, पेमेंट केलेले आहेत, 2 पेमेंट झालेले आहेत काल रात्रीच, पण आतापर्यंत अपडेट झालेले नाही. तर मित्रांनो, मी त्याच्याकडून ईमेल ID आणि पासवर्ड घेतला व लॉग इन करून बघितले की काय प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पे नाववर क्लिक करा. जेव्हा तुमची पेमेंट झालेली आहे पण अकाउंटमधून पैसे कटल्यावर सुद्धा या ठिकाणी पे नावचं ऑप्शन येत असेल तर त्या ठिकाणी पे नाववर क्लिक करा. त्यानंतर पुढे जा वर क्लिक करा. तुमचा टोकन नंबर या ठिकाणी दिसेल. ज्या ॲप्लिकेशन ज्या फॉर्मचे तुम्ही पेमेंट केलेले आहे त्याचा टोकन नंबर असेल. पुढे जावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लोड होईल. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन भरावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असलेला कॅप्चा तुम्ही सबमिट करा. त्या ठिकाणी जसं तसं तो कॅप्चा दिलेला आहे तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडा वेळ लोड होईल व त्यानंतर बघा तुमची पेमेंट सक्सेसफुल जर फोनपे, जीपे व पेटीएमवरून जर झाली असेल तर या ठिकाणी सक्सेसफुल दिसेल. त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडा वेळ घेईल व त्यानंतर तुमची जी पेमेंट स्लिप आहे, पेमेंट केलेली पावती तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ती पावती बघितल्यानंतर त्याचं स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा प्रिंट काढून घ्या. त्यानंतर बॅक करा. त्या ठिकाणी बघा तुम्हाला पेडचा ऑप्शन दिसेल. काही ठिकाणी थोडं यामध्ये उशीर होतोय, फक्त पेड दाखवतोय, ॲप्लिकेशन ID किंवा त्या बाकीच्या गोष्टी प्रिंट करण्यासाठी ऑप्शन नाही. परत एकदा बघून घ्या. पुढे जावर क्लिक करा, कारण या मित्राने 2 पेमेंट केल्या होत्या म्हणून मी एकासोबत दोन्हींच्या प्रोसेस करून टाकल्या. त्यानंतर ऑनलाईन भरण्यावर क्लिक करा. व्यवस्थित कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकल्यानंतर सबमिटवर क्लिक करा. कॅप्चा व्यवस्थित टाका मित्रांनो, कॅपिटल स्मॉल जे ठिकाणी असेल ते त्याचप्रमाणे टाका. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा पेमेंट सेकंड पेमेंट पण या ठिकाणी सक्सेसफुल झालेली आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या भरलेल्या फॉर्मची पावती दिसेल पेमेंटची. नंतर बॅकवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी दोन्ही पण पेमेंट पेड झालेले आहेत. फक्त सर्व्हर डाऊन असल्यामुळे किंवा त्या ॲप्लिकेशन जनरेट होत नसल्यामुळे फक्त पेड या ठिकाणी दाखवत आहे. ते ऑप्शनसुद्धा थोड्या वेळात त्या ठिकाणी अपडेट होईल. मित्रांनो, तुम्हाला यानंतर काही प्रॉब्लेम असेल पोलीस भरतीमध्ये किंवा फॉर्म भरत असताना तर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन 100% आपल्या ठिकाणी भेटेल. फक्त तुम्हाला काही थोडीशी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. व मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा.
व्हिडिओ किंवा ही इन्फॉर्मेशन माहितीची वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.